नमस्कार मित्रांनो, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यात सरकार आता जमा करणार आहे. या योजनेचे अर्ज सुरू झाले आहेत. तर या योजनेसाठी अर्ज कुठे करायचा, कागदपत्रे कोणती द्यायची, तसेच यासाठी पात्रता काय आहेत, महत्त्वाचे मुद्दे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ भेटत राहतात. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता काही दिवसापूर्वी म्हणजेच दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा GR प्रसिद्ध करण्यात आला होता. तर यामधील महत्त्वाचे मुद्दे मी या ठिकाणी सांगतो आणि अर्ज कुठे करायचा याविषयी सांगतो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मन स्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यास माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात येत आहे. तर या योजनेसाठी अर्थसहाय्य राज्य शासनातर्फे 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल. थेट लाभ वितरण DBT प्रणालीद्वारे रुपये 3000च्या मर्यादेत निधी वितरित करण्यात येईल. या योजनेसाठी लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष: सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकांनी दिनांक 31/12/2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्ष पूर्ण केली असतील असे नागरिक पात्र समजण्यात येतील. ज्या व्यक्तींचे वय 65 वर्ष व त्याहून अधिक आहे त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केला असावा आणि आधार नोंदणीची पावती असणे आवश्यक आहे. जर लाभार्थ्यांकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळख दस्तऐवज असतील तर ते ओळख पटविण्यासाठी स्वीकारार्ह असेल. आणि लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमांतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित शासनाच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो.
उत्पन्न मर्यादा लाभार्थ्यांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न रुपये 2 लाखाच्या आत असावे. याबाबतचे लाभार्थ्यांचे स्वघोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. सदर व्यक्तीने मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांसहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसावे. याबाबतचे लाभार्थ्यांचे स्वयंघोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. मात्र दोषपूर्ण, अकार्यक्षम उपकरणे इत्यादींच्या बदलीला अपवाद म्हणून परवानगी दिली जाऊ शकते. पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात रुपये 3000 थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मन स्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्यांचे देयक प्रमाणपत्र 30 दिवसांच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर 30 दिवसांच्या आत अपलोड करणे आवश्यक राहील. अन्यथा लाभार्थ्यांकडून सदर रक्कम वसूल करण्यात येईल. मित्रांनो, या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुक झेरॉक्स आणि पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वयं घोषणापत्र आणि शासनाने ओळखपत्र पटविण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. तर अशा पद्धतीने महत्त्वपूर्ण काही मुद्दे होते. तर या योजनेचा अर्ज कुठे करायचा, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज करण्याचे सामाजिक न्याय विभागाचे आवाहन. राज्यातील 65 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मन स्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात mukhyamantri vayoshri yojana सामाजिक न्याय विभागातर्फे सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपयांच्या मर्यादेत DBT प्रणालीद्वारे निधी वितरित करण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेचा अर्ज प्राप्त करण्यासाठी व योजनेसंबंधी अधिक माहितीसाठी मुंबई विभागातील सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कार्यालयाशी संपर्क साधावा व या योजनेचा लाभ घ्यावा, अशी माहिती प्रसिद्धी पत्रकात देण्यात आली आहे. आता हे झालं मुंबईसाठी. आता तुमच्या जिल्ह्यासाठी तुम्हाला समाज कल्याण विभागामध्ये जायचं आहे आणि अर्ज घ्यायचा आहे, अर्ज भरायचा आणि जेवढी कागदपत्रे सांगितल्याप्रमाणे जोडायचे आहेत आणि फॉर्म समाज कल्याण विभागामध्ये द्यायचा आहे. ह्याचे ऑनलाईन अर्ज अजून सुरू झालेले नाहीत, फक्त अर्ज आता सुरू झालेले आहेत. आपल्याकडे अर्जाची PDF आली तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर देण्यात येईल. टेलिग्रामची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे.
तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Audio Jungle.